चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. बाहेर गेले होते दुपारी, पाऊस खूप आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्या इथे खूप पाऊस आहे. आणि आज आपला मोदक सिरीजचा पार्ट 4, भाग चौथा आहे. आजचा जो मोदक आहे तो पनीरपासून बनवायचा आहे. आता पनीरपासून जशी मलाई बर्फी बनते, मलाई पेढा बनतो, रसमलाई बनते, आजकाल सगळं इन्स्टंट लागत असतं, कारण वेळ नसतो कोणाला एवढा. इन्स्टंट होणाऱ्या, पटकन होणाऱ्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज पनीरपासून अगदी मलाई पेढ्यासारखा अगदी छान मौसूत असा मोदक कसा करायचा ते बघूया, अगदी सोप्या पद्धतीने, थोडक्यातल्या थोडक्या साहित्यामध्ये. चला चला, पनीरपासून मस्त मौसूत पेढ्यासारखे मोदक बनवूया. इन्स्टंट मोदक आहेत, पटकन होणारे आहेत आणि गणपती बाप्पांना खूप आवडतील असे पनीरपासून मोदक बनवूया. त्याच्यासाठी 200 ग्रॅम पनीर, मिल्क पावडर साधारणतः अर्धी वाटी आणि साखर तुमच्या चवीनुसार तुम्ही घालायची आहे आणि वेलची पावडर लागणार आहे आणि थोडासा आपला एव्हरेस्टचा दूध मसाला लागणार आहे आपल्याला. पहिल्यांदा हे जे पनीर आहे हे मिक्सरमधून क्रश करून घेऊया. आता कढई ठेवलेली आहे मी आणि याच्यामध्ये साधारणतः 1 चमचा गावठी तूप घालून घेतले आणि आता आपण हे पनीर जे आहे हे क्रश करून घेतले. हे पनीर आपण आता याच्यामध्ये टाकूया. खूप छान होतात हे मोदक सुद्धा, नक्की ट्राय करा तुम्ही. आणि हे पनीर आहे ना, हे छान मस्त याच्यात मेल्ट करून घ्यायचंय. गॅस मीडियम ठेवायचा, मोठा करायचा नाही जास्त. हे बघा, हे पनीर ना याच्यामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. परतून म्हणण्यापेक्षा मऊ व्हायला पाहिजे, म्हणून जास्त जे पनीरचे ब्लॉक डायरेक्ट वापरायचे नाही. ते काय करायचं, हे आपल्याला याच्यामध्ये मिक्सरमधून काढूनच घ्यायचंय, म्हणजे मग ते पटकन मेल्ट होतं. आता हे पनीर असं थोडंसं मऊसूत झालं, हे बघा मेल्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये पिठी साखर घालायची अंदाजाने, अंदाजाने घालायची पिठी साखर. याला साधारणतः 2 चमचे पिठी साखर मी घातली आहे. आता याच्यात पिठी साखर मी घालून घेतली माझ्या अंदाजाने, तुम्ही तुमच्या गोडीनुसार तुम्हाला कसं आवडतं. पिठी साखर घातल्यानंतर पिठी साखर वितळली की हा पनीरचा जो गोळा आहे हा मऊ मऊ व्हायला लागतो. मग ही मिल्क पावडर आहे, ही मिल्क पावडर मात्र घालायची. मिल्क पावडरने बाइंडिंग छान येतं. मिल्क पावडर थोडी आणि पिठी साखर थोडी असं दोन्ही मिळून घातलंय मी, म्हणजे मग छान लागतं चवीला.
हे बघा, आता हे छान घट्ट गोळा होईपर्यंत, घट्ट म्हणजे जसं पेढ्याची कन्सिस्टन्सी असते त्या कन्सिस्टन्सीला येईपर्यंत हे आपल्याला हलवायचं आहे. थोडंसं तूप मी घालते, अर्धा चमचा. छान हलवून घेऊया. शक्यतो गॅस बारीकच ठेवायचा. आणि हे बघा, आता हा गोळा असा पातळ दिसतोय ना झालेला, हा छान असा मऊ लुसलुशीत व्हायला हवा, म्हणजे मग आपल्याला त्याचा मोदक करता येतो. असं छान हलवून घ्यायचंय, जेणेकरून त्या पनीरच्या ज्या लम्स आहेत ना, गुठळ्या, त्या यायला नको म्हणून आपण आधी ते मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला करताना थोड्या प्रमाणात करून बघा, चुकत नाही, 100% चुकणार नाही, कारण हे प्रमाण जे आहे परफेक्ट आहे. पण अगदीच तुम्हाला वाटत असेल होईल का बरोबर, होतील का बरोबर, तसं होणारच नाही, चुकणार नाही. 100% मी शिकवलेले मोदक तुमचे चुकणार नाही. हे बघा, हे असं छान हलवून घेऊया. याचा जोपर्यंत घट्टसर पेढ्यासारखा गोळा होत नाही तोपर्यंत हलवून घेऊया आपण. बघा, हे सारण जे आहे ना, हे बघा, हे असं असं अजून थोडं घट्ट व्हायला पाहिजे, जसं जेणेकरून आपल्याला ते मोदकाच्या साच्यामध्ये भरता आलं पाहिजे. आणि हे गरम गरम भरायचं नाहीये, हे थोडं गार होऊ द्यायचंय आणि मग हे सारण आपल्याला त्याच्यामध्ये भरायचंय. अजून याच्यामध्ये आपल्याला आता टाकणार आहे मी वेलची पावडर. वेलची पावडर ह्या कन्सिस्टन्सीला आल्यानंतर वेलची पावडर टाकायची आणि दुधाचा मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. आता काय होतं, काही वेळेस आपण पदार्थ करायला घेतो आणि असं वाटतं की ड्रायफ्रुट्सच घरात अवेलेबल नाही आहेत. मग अशा वेळेस पनीरचा आपण आता जो मोदक केला तर याला माझ्याकडे पण आता ड्रायफ्रुट्स अवेलेबल नाही आहेत, तर मग मी दूध मसाला घालणार आहे. खूप छान चव येते त्यांनी पण. अजून थोडं घट्ट व्हायला हवंय. हे बघा, हे सतत असं हलवत राहायचं जेणेकरून त्याचा असा घट्ट गोळा होईल आणि आपल्याला मोदकाच्या सारणामध्ये तो भरायला सोपा जाईल. हे बघा, आणि अशी तुम्ही मलाई बर्फी म्हणून सुद्धा देऊ शकता. ह्या कन्सिस्टन्सीला मलाई बर्फी असते. हे बघा, याची मलाई बर्फी सुद्धा झालेली आहे तयार. आपण असा मलाई बर्फीचा सुद्धा नैवेद्य बाप्पाला दाखवू शकतो. मलाई बर्फी ही अशीच असते, ह्याच लेव्हलवर असते, ह्याच कन्सिस्टन्सीला असते. हे बघा, अशी थोडी ओलसर असते मलाई बर्फी. तर ही जी आत्ता मी तुम्हाला दाखवली आतापर्यंत स्टेप, तुम्हाला नुसती मलाई बर्फी हवी असेल तर तुम्ही इथे ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि तुम्हाला जर मोदक बनवायचा असेल तर मग तुम्ही थोडंसं सारण अजून हे जे आहे हे परतवून परतवून घट्टसर करायचं. म्हणजे ज्यातलं जे मॉइश्चर आहे ना साखरेचं, हे थोडंसं मॉइश्चर नाही राहायला पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा. आणि तुम्ही म्हणाल नाही मला मोदकाचा कंटाळा आलाय, आता मला मोदक नाही करायचे, तर तुम्ही ही मलाई बर्फी म्हणून सुद्धा तुम्ही घेऊ शकता, नैवेद्य दाखवू शकता. म्हणजे आजच्या ज्या पनीरच्या मोदकाच्या रेसिपीमध्ये दोन प्रकार आले. हा आहे मलाई बर्फी, हे बघा, आणि याचं सारण थोडंसं घट्ट करत आलं आणि मग ते मोदकाच्या साच्यात भरलं तर तो होतो पनीरपासून झालेला मलाई मोदक. चला आता हे अजून थोड्या वेळ हलवते आणि मग याच्यामध्ये दूध मसाला आपण ॲड करूया. हे बघा, यातलं थोडंसं आपल्याला अंदाज येतो की आता हे सारण आपण गार झाल्यानंतर मोदकाच्या साच्यामध्ये भरू शकतो म्हणून. अजून थोड्या परतून घेते आणि थोडंसं सारण घट्ट झालं की मग दाखवते तुम्हाला. आणि जरी रेसिपी 5 ते 10 मिनिटाची तुम्हाला आली तरी ही रेसिपी व्हायला कमीत कमी 20 मिनिटं लागतात, कारण पनीरमध्ये साखर मेल्ट झालेली असते, मिश्रण पातळ झालेलं असतं, त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत ते आपल्याला हलवावं लागतं, मग याला वेळ लागतो की नाही. त्याच्यामुळे दिसताना तुम्हाला दिसतं 10 मिनिटात मोदक होतील, पण तसं नाहीये, 20-25 मिनिटाची रेसिपी असते. आधीचे जे मोदक मी तुम्हाला दाखवले ते अगदी लवकर होणारे आहेत. मी स्पेसिफिकली ह्या रेसिपीबद्दल बोलते. हे बघा, मस्त हे छान आता अजून घट्ट करायचं आपल्याला. हे आपलं छान मिश्रण तयार झालेलं आहे. एवढा घट्ट गोळा जेव्हा सुटायला लागतो ना कढईपासून, तेव्हा समजायचं की झालंय आपलं मिश्रण तयार पनीर मोदकांचं. तर एवढ्या गरम याच्यात तर आपल्याला मोदक भरता येणार नाही. हे मिश्रण आपल्याला कोंबट व्हावं लागतं, थोडंसं थंड व्हायला लागतं. मग हे तुम्ही फॅन खाली ठेवा, थोड्या वेळ 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा, चालेल. हे बघा, हे बघा, हा जो कढईपासून हा गोळा बघा सगळा सुटला जातोय पूर्ण. हे बघ, कढईला खाली काहीच राहत नाहीये, खाली काही चिटकत नाहीये, म्हणजे हे मिश्रण आपलं तयार झालंय.
आता तुम्ही मला प्रश्न असा विचाराल की बुवा हे कसं समजायचं झालंय की नाही ते, तर हे हलवताना पूर्ण कढईपासून हे मोकळं झालंय बघा, चिटकत नाहीये अजिबात कढईला. दिसलं? पूर्ण मोकळं आहे, कुठेच चिटकत नाहीये कढईला. हे बघा, म्हणजे मग हे मिश्रण तयार झालंय. आता मी इथे गॅस बंद करते आणि जेव्हा आपण मोदक करणार आहोत त्याच्या आधी आपण थोडंसं हे थंड झालं ना की मग याच्यामध्ये दूध मसाला घालणार आहोत आणि मग त्याचे मोदक आपण करणार आहोत. ते परत मिश्रण एकदा छान हलवून घेऊ. आणि आता हे काय करायचं, एका डिशमध्ये पसरवून ठेवायचं गार होण्यासाठी. मी गॅस आता बंद करते आणि हे गार व्हायला ठेवते. आपण एका डिशमध्ये पसरून घेऊया. आता हे कढईतलं जे मिश्रण आहे हे आपण आता एका ताटलीमध्ये गार करायला काढून ठेवूया, म्हणजे ते पटकन गार होईल आणि आपल्या बाप्पासाठी पटकन मोदक तयार होतील. थोडंसं असं मी पसरून ठेवते. हे बघा, ही मलाई बर्फी. तुम्ही जर आता मलाई बर्फी तुम्हाला हवी असेल, बरोबर परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, तर हे असं करून घ्यायचं. ते पण तुम्हाला दाखवते. मलाई बर्फीला फक्त हे असं सेट करायचं. असं सेट केलं की तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवलं की नंतर याच्या वड्या सुद्धा पाडू शकता. आता हे मी गार करायला ठेवते, म्हणजे आपल्याला मोदक तयार करता येते. आता हे 10 मिनिटांसाठी गार करून घेऊया. हे जे मोदकाचं सारण आता आपण केलेलं आहे हे गार झालंय, म्हणजे मोदक वळण्याजोगं झालंय. तर आपण याच्यामध्ये दूध मसाला ऍड करणार आहोत. तुम्ही ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता, पण दूध मसाल्याची टेस्ट खूप नॅचरल येते, म्हणून मी दुधाचा मसाला हा बघा, हा एव्हरेस्टचा आणलाय मी, तो मी ऍड करते याच्यामध्ये. म्हणजे मग आपल्याला ड्रायफ्रुट्स पण त्याच्यामध्ये लागले जातील आणि मापात असतो हा मसाला. सगळं आपलं जे साहित्य आहे हे मापामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पडतं. आता हे जो मोदक हे केले ना मी सारण, हे बघा, हे आता मी असं छान कालवून घेते हाताने. हे बघा, थोडंसं किंचित गरम आहे खाली तळाला, पण ठीक आहे. हे बघ, हे छान आता आपण आता ह्याचा मोदक करून घेऊया. मस्तपैकी दुधाचा मसालाही कालवलाय. आता त्याचे मोदक करू. मोदक करताना यावेळेस ही गोष्ट लक्षात ठेवायची की साच्याला तूप लावायचं, आधी थोडंसं तुपाचं बोट लावायचं साच्याला आतून आणि मग मोदक करायला घ्यायचं. चल, हे साच्याला थोडंसं तुपाचं बोट आतून लावते मी आणि मग मोदकाचा ह्याच्यामध्ये भरते.
खूप छान लागतो बरं, नक्की करून बघा. आणि घरी केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवणं याच्यापेक्षा दुसरं सुख नाही, समाधान नाही. वर्षातून एकदा बाप्पा येतात, आपण काही हरकत नाही करायला. हे बघा, आता हा साचा मी उघडते. मोदक मी बनवून घेतले. हे बघा किती सुंदर दिसत आहेत. सगळे मोदक तयार आहेत. आणि मला एक अशी कमेंट होती की हे बॉक्स पॅक कसे करायचे, तुम्ही याच्या ऑर्डर सुद्धा घेऊ शकता. तुम्ही या पद्धतीने मोदक बनवून 11, 21 असे मोदक विकू सुद्धा शकता. तर ते बॉक्समध्ये कसे पॅक करायचे हे सुद्धा तुम्हाला आज सांगते. चला, या काही सिक्रेट गोष्टी आहेत तुमच्याबरोबर शेअर करते. विकू सुद्धा शकता हे मोदक. हे असे बॉक्स मिळतात बाहेर, तर हे बॉक्स घ्यायचे. याला आतमध्ये असा फॉईल पेपर लावलेलाच असतो.
गौरी, अरे किती मस्त आले बघ ना.
हा. बघा, त्यांनाही खूप आवडले माझ्या मिस्टरांना.
एकदम छान झाले बघ.
हे बघा, आणि आता तुम्ही विकू पण शकता.
छान झाले.
एक डिश द्या बरं, खाली ओलं आहे थोडं.
छान छान छान. थांब, डिश घे.
आणि हे असे मावा मोदक तुम्ही करून पण विकू शकता.
खूप चांगले आहे.
अगदी सोपी पद्धत आहे.
म्हणजे प्रमाणापेक्षा एकदम मस्त झाले एकदम.
आणि आता हे बघा, हे याच्यामध्ये असे लावायचे आणि तुम्ही हा बॉक्स पॅक करून विकू पण शकता. मी तुम्हाला या आयडिया का सांगते, कारण हा अगदी बिझनेस करण्यासारखा आहे. आता ऐन सणाचे दिवस आहेत, तुम्हाला जर असं वाटलं की मोदक आपल्याला विकायचे तर तुम्ही ऑर्डर सुद्धा घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे मोदक याच्यामध्ये असे भरायचे आणि आपण हे बॉक्स पॅकिंगमध्ये विकू सुद्धा शकतो. मी स्वतः पण ऑर्डर घेते याच्या. म्हटलं चला आज आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्याबरोबर पण काही सिक्रेट शेअर कराव्या. हे बघा, अशा पद्धतीने बघा, कळतंय का घरी केल्यासारखं? अगदी विकत आणल्यासारखे मोदक आपले तयार आहेत. आणि असं बांधणीचं असं हे मिळतं बॉक्स, तेव्हा याला पॅक करून हे असं विकू सुद्धा शकता. साईडने टिक्सो टेप लावायचा, बॉक्स पॅक करायचा, ज्याला द्यायचं त्याचं नाव टाका, वरती गणपती उत्सवाच्या शुभेच्छांचं काहीतरी लोगो लावा, स्टिकर लावा आणि मग तुम्ही हे विकू सुद्धा शकता. हे बघा, अशा पद्धतीने मावा मोदक मी तुमच्याबरोबर शेअर केले. कसा वाटला व्हिडिओ आजचा? आवडला ना? नक्की करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त मावा मोदक तयार. खूप छान झाले की नाही? तुम्हाला आवडले? आजचा व्हिडिओ आवडला का? हे बघा, असं बॉक्स पॅकिंग करायचं आणि तुम्ही हे विकू सुद्धा शकता, याच्या ऑर्डर सुद्धा घेऊ शकता. आवडला का आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मोदकाच्या नवीन प्रकारामध्ये उद्याला. तोपर्यंत हे मोदक नक्की करून बघा, गणपती बाप्पा प्रसन्न होतील. Bye bye.